नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य शासन सेवेतुन निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागाकडून एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो नेमका कशाबद्दल आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. सदर निर्णयानुसार महालेखापाल महाराष्ट्र मुंबई यांच्या कार्यक्षेत्रातील कार्यालयातून सेवानिवृत्त झालेल्या परंतु महालेखापाल महाराष्ट्र यांच्या कार्यकक्षेच्या बाहेरच्या कोषागारातून निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारकास उपदान प्रदान आदेशांचे प्रदान पूर्वीच्या प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतर राज्याच्या शासनसेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महालेखापाल महाराष्ट्र यांच्या कार्यकक्षेच्या बाहेर इतर राज्यातील कोषागारातून निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या उपदानाचे प्रदान करणाऱ्यासाठी महालेखापाल मुंबई यांनी प्राधिकारपत्र निवृत्तीवेतनधारक राज्याबाहेरील ज्या कोषागार कार्यालयातून निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतन घेणार आहे त्या संबंधित कोषागार कार्यालयाच्या नावाने निर्गमित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. परंतु महाराष्ट्र राज्यातील अधिदान व लेखा कार्यालय मुंबई अथवा कोणत्याही जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांच्या बाबतीत मात्र महालेखापाल महाराष्ट्र मुंबई यांची उपदानाचे प्रदान करण्यासाठीचे प्राधिकारपत्र आहरण व संवितरण अधिकाऱ्याऐवजी अधिदान व लेखा कार्यालय कोषागार कार्यालयाच्या नावाने निर्गमित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच आहरण व संवितरण अधिकारी यांची सेवानिवृत्ती वेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयात सादर करताना सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा मोबाईल क्रमांक व ईमेल I D अचूक नोंदवावा, जेणेकरून महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्ती वेतन प्रकरण मंजूर झाल्याबाबत निवृत्ती वेतनधारकाला सूचना संदेश पाठवणे शक्य होईल असे नमूद करण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.